कसबे सुकेणे येथे मंगळवारी यात्रोत्सव होत असून यात्रेनिमित्त श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या रथाची मिरवणूक काढण्यात येणार आहे. हे देवस्थान जागृत मानलं जातं. दरवर्षी फाल्गुन वैद्य चतुर्थीला येथे यात्रा भरते. यात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच तृतीयेच्या रात्री भैरवनाथ मंदिरात तेलवणाचा कार्यक्रम होतो. यावेळी येथील काळे आणि भोज कुटुंबियातील सुवासिनी भैरवनाथ आणि जोगेश्वरी देवतेची आरती करतात. तत्पूर्वी या आरत्यांची मिरवणूक काढली जाते. गुरव समाजाच्या महिला भैरवनाथ देवतेचे तेलवण पाडतात. देवतेला प्रथम नैवेद्य दाखविण्याचा मान या समाजातील कुटुंबाला असतो. आरत्यांच्या कार्यक्रमानंतर देवतेला मेंढी अर्पण करतात आणि वाघे मंडळीचा जागरण कार्यक्रम सुरू होतो. हा कार्यक्रम पहाटेपर्यंत सुरू असतो. चतुर्थीला दुपारी तीनला भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी या देवतेंची सुशोभित केलेल्या रथातून मिरवणूक निघते. या रथाला पहिली जोडी जुंपण्याचा मान काळे आणि भोज कुटुंबियाला दिला जातो. या ठिकाणी रात्री साडेसातला रथ मिरवणुकीची सांगता होते. पंचमीला भैरवनाथ जोगेश्वरी देवतांना त्यांच्या जागेवर आसनस्थ करून अभिषेक केला जातो. हा यात्रोत्सव यशस्वीतेसाठी काळे भोज कुटुंब, यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत प्रशासन प्रयत्नशील आहेत. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.